नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांच्या आमदार निधीतून प्रभाग क्रमांक 3 मध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी मतदारांना दिलेला विकासाचा शब्द पूर्ण करत कर्तव्यदक्ष आमदार राहुल ढिकले यांनी प्रभाग क्रमांक 3 मध्ये विकास कामांच्या भूमिपूजनाचा धडाका सुरूच ठेवला आहे. या पार्श्वभूमीवर हिरावाडी परिसरातील त्रिकोणी बंगल्याजवळ असलेल्या साईबाबा मंदिरालगत महापालिकेच्या मोकळ्या जागेत भव्य सभा मंडप बांधणे आणि त्या अनुषंगाने विविध विकास कामे करणे अशा कामांचा शुभारंभ परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले, माजी नगरसेवक रुची कुंभारकर, प्रियंका माने, पूनम मोगरे, सुरेश जाधव, सुनील नगरकर, अंबादास गायकवाड, नंदू जाधव, सचिन चौधरी, पगार सर, सौरभ सोनवणे, मनोज कोकरे यांच्यासह प्रभागातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साईनाथ महाराज की जय. साईनाथ महाराज की जय.
तर त्रिकोणी बंगल्याजवळच असलेल्या सिद्धिविनायक टाउनशिपच्या गणपती मंदिराजवळ सभा मंडप बांधण्याच्या कामाचा शुभारंभ परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. तत्पूर्वी महिलांनी राहुल ढिकले यांचे औक्षण करत त्यांना पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यानंतर परिसरातील नागरिकांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सिद्धिविनायक टाउनशिपमध्ये गणपती मंदिर आणि महादेवाचे मंदिर आहे, त्यामुळे इथे दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांची, नागरिकांची या ठिकाणी सभा मंडप व्हावे अशी अनेक दिवसांपासूनची मागणी होती. अखेर ती मागणी आमदार राहुल ढिकले यांच्या निधीतून पूर्ण करण्यात आली असून येत्या काळात या ठिकाणी भव्य सभा मंडप उभ्या राहणार आहे. या प्रसंगी नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले, माजी नगरसेवक रुची कुंभारकर, प्रियंका माने, पूनम मोगरे, पप्पू माने, हिरामन महाले, भीमराव मोगरे, संदीप कळसकर, सौरभ सोनवणे, नानासाहेब केदारे, प्रशांत पाटील, पाटील सर, दत्ता ताठे, अण्णा कुमावत, सानप सर, गणेश ताठे यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गणपती बाप्पा. निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व राहिले आणि अतिशय या मंगलमय
त्यांना
गणेश आणि श्री महादेव. आणि खरं म्हणजे आज चांगला योग आहे. आमचे सगळे नगरसेवक खूप दिवसांनी भेट झाली. आता बदली दूर असल्यामुळे सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी. भाऊ इकडे येतो, भाऊ पुढे येतो.
श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव. मोरया. मंगलमूर्ती रामचंद्र की, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. माननीय राहुलदादा ढिकले, ऋषीभाऊ कुंभारकर, मानेताई भजन पार पडत आहे. आपल्या सगळ्या
जोडीने जोडीने.
1.5 वर्षापूर्वी किंवा वर्षभरापूर्वी आमदार आपल्या दारी जेव्हा सुरू केलं तेव्हा सिद्धिविनायक टाउनशिपमध्ये आलो होतो आणि तेव्हा मला आपल्या संदीप भाऊनी आणि 4-5 ज्येष्ठ लोक होते, कारण आमदार येतो आणि आश्वासनं देऊन निघून जातो. त्यांना वाटलं आला आहे काहीतरी बघेल आणि निघून जाईल, परंतु आम्ही बराच अर्धा एक तास इथे थांबलो, आरती केली, मंदिराची पाहणी केली, आपली इथे व्यायामशाळा आहे, व्यायामशाळेची परिस्थिती बघितली, तिकडे एक जॉगिंग ट्रॅक आहे, त्याला वाईट परिस्थिती सध्या त्याची, ते बघितलं आणि काय काय पाहिजे, काय केलं, कसं करायचं या सगळ्या गोष्टी डिस्कस करून मग आम्ही तिथून निघालो. आणि त्याच्यानंतर आज जवळपास वर्षभराने आपली जी मागणी आहे ती मागणी इथं पूर्ण करायचं भाग्य मला लाभतं आहे. खरं तर जेव्हा संदीप भाऊसून माझं बोलणं झालं तेव्हा तो म्हणे की थोडासा मंडप छोटा पडतो आहे. छोटा पडणार नाही संदीप भाऊ, आपल्याला जेवढे आपले प्युअर ब्लॉकची साईज आहे त्या साईजमध्ये आपल्या स्टेजपर्यंत तुम्ही म्हणाल तेवढा मोठा आपण सभामंडप बांधून घेऊ. जो काय एक्स्ट्रा निधी लागेल तो जूननंतर आमदार निधीतून आपल्याला धरता येईल. आत्ता परिस्थिती अशी होती की आपल्याला या आचारसंहितेच्या आधी हे काम पूर्ण करणं गरजेचं होतं, कारण जर ते केलं नसतं तर मग परत ते अडकलं असतं आणि जूनमध्ये परत यासाठी निधी धरणं दोन दोन कामाला, कारण आपल्याला मंदिर पण पुढे बांधायचं आहे. एक लोटा जल आपण म्हणतो सिद्धिविनायक टाउनशिपला कळसकर नगरमध्ये, तेव्हा सगळ्या ज्येष्ठांनी सांगितलं की तुमचे वडील इथे यायचे आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की मी सभामंडप देईल आणि त्याच्यामुळे त्यांनी जे सांगितलं ते काम पूर्ण करण्याचं, त्यांचं वचन पूर्ण करण्याचं भाग्य माझ्या हातून होतं आहे. 15 वर्षांनी का होईना पण ते आपल्याला मिळतंय, हे माझ्या पण दृष्टिकोनातून एक माझं महत् भाग्य म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
Umesh Avankar, Disha news, Nashik.